नमस्कार, Uma's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी गावाकडच्या पद्धतीने मिरचू लिंबू पिळून कसं करायचे ते आज दाखवणार आहे. आपण साहित्य बघूया. वीस ते पंचवीस मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या जास्त तिखट नाहीत. मी देठं काढून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. भरपूर लसूण घेतलाय, कोथिंबीर घेतली, चवीनुसार मीठ घेतलंय, दोन चमचे मटकीची डाळ घेतली, दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलाय. आता आपण अगोदर ही डाळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. ह्या डाळींना पावडर ला लावलेली असते, त्यामुळे आपण ह्या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तुम्ही मटकीच्या डाळीऐवजी मुगाची डाळ वापरली तरी चालेल. आता मी ह्यामधलं पाणी काढून घेतलं आणि डाळ भिजण्यासाठी आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाच ते सात मिनटं ही डाळ आपण भिजत ठेवायची. आता ह्या मिरच्या आपण बारीक बारीक कापून घ्यायच्या आहेत. अशा चार मिरच्या मी एकसारख्या धरलेल्या आहेत आणि ह्याचे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही तुकडे करून घ्या. मी सर्व मिरच्या अशाच कापून घेत आहे. मिरच्या आपल्या कापून झालेल्या आहेत. हे मिरचू करायला एकदम सोपं आहे आणि साध्या पद्धतीने सुद्धा. आणि आता आपण दहा ते बारा मी हिरव्या मिरच्या त्यामधल्याच ठेवल्या आहेत आणि त्याचे अर्धे अर्धे तुकडे करून घेतले आणि ह्या मिरच्या आपण खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायच्या आहेत. लसूण घालून घेतला, कोथिंबीर घातली आणि मीठ पण ह्यामध्येच घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे चांगलं बारीक कुटून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे बारीक कुटून घेणार आहोत. तुम्हाला जर मिक्सरला वाटायचं असेल तर तुम्ही मिक्सरला पण याच पद्धतीने वाटून घ्या. आणि या-, यामध्ये आता मी अर्धा चमचा जिरं घालून घेत आहे. जिरं टाकल्यामुळे आपल्या ह्या मिरचूची चव अजून छान लागते. आणि परत हे चांगलं मिसळून कुटून घ्यायचं आहे. आणि बघा हे कुटून झालेलं आहे आणि आता हे मी काढून घेत आहे. हे काढून घेतलं आणि आता मी गॅसवर कढई ठेवून घेतली. कढई आपली गरम झाली की त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतलं. तेल गरम झालं की आता यामध्ये आपल्याला मिरचीचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. हे मिरचीचे तुकडे आपण तेलावर चांगले असे परतून घेऊ. मिरचीचे तुकडे असे तेलामध्ये परतून घेतले तर त्याचा तिखटपणा पण जातो आणि कच्चेपणा पण जातो. त्यासाठी आपण हे मिरचीचे तुकडे तेलावर असे छान परतून घ्यायचे आहेत. आणि आता आपण हे तुकडे असे बाजूला करून हे वाटलेलं मिरची लसूण ह्याचं वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि हे पण आपण तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. तेलामध्ये हे सर्व भाजून घेतलं की आपली या मिरचीची चव एकदम छान अशी लागते. बघा हे सर्व मिक्स करून झालं की आपण भिजवलेली डाळ यामध्ये घालून घ्यायची आहे आणि लगेचच आपण शेंगदाणा कूट पण घालून घ्यायचा आणि व्यवस्थित हे मिसळून घ्यायचं आहे.
हे व्यवस्थित मिसळून झालं की यामध्ये मी अर्ध लिंबू पिळून घेणार आहे. तुम्हाला जर लिंबू आवडत नसेल तर तुम्ही असंच साध्या सोप्या पद्धतीने मिरचू करू शकता. यामध्ये मी अर्ध लिंबू पिळून घेत आहे. या लिंबाच्या पाण्यामध्ये आणि मिठाच्या पाण्यामध्ये आपलं हे मिरचू छान असं शिजलं जातं. आणि आता हे व्यवस्थित हे मिसळून घेतलं आणि आपण एक दोन मिनटाकरता यावर झाकून ठेवायचं आहे. आणि दोन मिनटानंतर बघा एकदम आपल्या ह्या मिरचूला वाफ बसलेली आहे आणि डाळ आणि मिरचू आपलं छान शिजलं गेलेलं आहे. एकदम छान डाळ मिरचू आपलं तयार झालं, एकदम चमचमीत. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत कशाबरोबरही खाऊ शकता. ही मकाची भाकरी आणि डाळ, लिंबू, मिरचू एकदम झणझणीत आपलं हे तयार झालेलं आहे. तुम्हाला जर हे साध्या सोप्या पद्धतीने गावाकडील पद्धतीने लिंबू मिरचू आवडले असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन नवीन रेसिपीसह.